उपवासाच्या दिवशी नाश्त्याला काय बनवायचा प्रश्नच पडतो, तेव्हा अगदी झटपट पण त्याचबरोबर मस्त कुरकुरीत नाश्ता कसा बनवायचा चला बघूयात. नमस्कार, Viras recipeमध्ये मी रश्मी आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे.
हा एक वाटी साबुदाणा इथे घेतलेला आहे. 2 ते 3 मिनिट हा साबुदाणा आपण भाजून घेऊ. साबुदाणा भाजून घेतल्यामुळे त्याची पावडर जे आहे ते अगदी व्यवस्थित बनते, बारीक बनते. खूप जास्त वेळ नाही, फक्त 2 ते 3 मिनिट हा साबुदाणा आपल्याला भाजायचा आहे. याआधी सुद्धा उपवासाच्या बऱ्याच रेसिपीज, जवळपास 15 ते 20 रेसिपीज मी चॅनलवर पोस्ट केलेल्या आहे. तुम्हाला जर त्या बघायच्या असतील तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही बघू शकता. 2 ते 3 मिनिटं हा साबुदाणा इथं भाजून घेतलेला आहे. थंड व्हायला तो एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर त्याला आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. थंड करून घेतलेला हा साबुदाणा मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. याची आपल्याला पावडर बनवायची आहे. साबुदाण्याची पावडर इथं बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये हा एक आलू इथं आपण टाकून घेऊ. आलूची साल काढून त्याचे बारीक स्लाइस करून घेतलेले आहे. आलू घेताना तो कच्चाच घेतलेला आहे. आणि एक वाटी साबुदाण्यासाठी एक वाटीच पाणी इथं घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये टाकून घेऊ. हे पुन्हा एकदा मिक्सरवर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर ते यामध्ये काढून घेऊ. मिक्सरच्या पॉटमध्ये मिश्रण थोडं जास्त झालेलं होतं, त्यामुळे ते 2 बॅचेसमध्ये मी इथं बारीक करून घेतलेलं आहे. या प्रकारेच ते आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण बाकी साहित्य ॲड करून घेऊ. यामध्ये थोडं जिरं, जिरं जर तुम्ही उपवासाला वापरत नसाल तर नाही टाकलं तरीही चालेल. थोडासा ओवा, बारीक चिरलेली हिरवी मिरची किंवा हिरवी मिरचीची पेस्ट टाकली तरीही चालेल. चवीनुसार मीठ आणि थोडी कोथिंबीर. हे पूर्ण साहित्य इथे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे मिश्रण इथे बनून तयार आहे. हाताला थोडं पाणी लावून थोडं थोडं याचं मिश्रण आपल्याला हातात घ्यायचं आहे आणि ते या प्रकारे तेलामध्ये सोडायचं आहे. पकोडे तुम्हाला किती छोटे किंवा मोठे पाहिजे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. याच प्रकारे पकोडे इथे आपल्याला तळून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटं छान मीडियम फ्लेमवर हे आपण तळून घेऊ. 2 ते 3 मिनिटं तळून घेतल्यानंतर हे पकोडे इथे बनून तयार आहे. याला रंगही छान आलेला आहे. आत्ता आपण ते तेलाच्या बाहेर काढून घेऊ.
तुम्ही बघू शकता याला रंग किती छान आलेला आहे. याच प्रकारे पूर्ण पकोडे इथे आपल्याला तळून घ्यायचे आहे. मस्त कुरकुरीत असे हे पकोडे इथे बनवून तयार आहे. पकोड्यासोबत खायला ही उपवासाची चटणी सुद्धा इथे बनवलेली आहे. या शेंगदाण्याच्या चटणीची रेसिपी मी या आधीच्या व्हिडिओजमध्ये दाखवलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नवरात्रीमध्ये उपवासाला या प्रकारे पकोडे बनवून छान तुम्ही चटणीसोबत सर्व करू शकता. हे खायला खूप छान लागते.
वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye, take care, thank you.